पटकन बॅग घेऊन लवकर निघ, डोक्यात जाऊ नको माझ्या. हा.
हा, याने बनवली, मी नाही बनवली. ते घाण दिसते ना.
घाण दिसते. सगळं राडा करून ठेवलं, सगळं साफ करून पाहिजे मला. मला अजिबात नाटकं नाही पाहिजे. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी सगळ्यांना. नवीन दिवसाची नवीन सुरुवात Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर पटकन आल्याबरोबर सगळ्यांनी माझ्या चॅनलला Anita Rakh चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि आता मी बनवायला घेते जेवण. सार्थकनी रात्री, हा, ऐक करा. थांब रे तू. काय करा? ऐक करा. हा, ऐक करा. ऐक म्हणजे ती बोलते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आमचा व्हिडिओ पूर्ण बघा.
आणि
आणि माझ्या आतूला सपोर्ट करा.
माझ्या आतांनी
का आणि फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा. फॉलो करा.
फॉलो करा.
आणि फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा. चला तर आता मी बनवायला घेते जेवण. सूरजचं चालू आहे, त्याला ये पक्क खूळ भरलेला आहे. एक सुख सुख आणि फुसफुस नाहीये, सुख नाही आणि फुस नाही. तिकडून बस, तिकडून लय हवा येते. आणि हे काय काय बघत होता, काय बोलत होता तू? काय बघत होता, काय बोलत होता?
ते अभ्यासाचं.
अभ्यासाचं नाहीये ते, काय शेअर मार्केटिंग शिकतोय तू, त्याला जाम खूळ भरलंय. आणि ही माझा सार्थू बघा, सकाळी उठल्यापासनं उघडा आंघोळ केली आणि शर्टच जसं काय त्याला कपडेच नाहीत. प्रत्येक ब्लॉगमध्ये माझा सार्थू आणि सूरज उघडे उघडे असते तर. आणि तो मग पीठ खेळतो, त्याला मला तसं नको करू, तर तो म्हणतो हा थोडा वेळ थांबतो, मला थोडं खेळू दे पिठासोबत. तर ठीक आहे, तू थोडा वेळ पिठासोबत खेळ, तुझं खेळायचं झालं मी तुझ्यासोबत खेळते दांडकं घेऊन. हा चालतंय ना? तर बोल तुझं. ते फ्राय राईस मसाला आहे, ते खायची वस्तू आहे का? चला तर मी आता जेवण बनवते. डाळ भात त्याचं आहे आणि रात्रीची चपाती होती. माझ्या सार्थून चटणी केली आणि चटणी चपाती खाल्ली आहे. जा बाबू, शर्ट घाल, शर्ट घाल बाय. आता 5 मिनिट 10 मिनिटात तुला चपाती, गरम गरम चपाती बनवून देते. आणि चला तर हा
खायची आतलं म्हणायचं.
ठीक आहे ठीक आहे. चला तर आता बनवायला घेते मी जेवण. तोपर्यंत तुम्ही पण सगळे काम आवरा आणि माझा ब्लॉग बघायला मोकळे व्हा. तर तुमचं काय म्हणणं आहे? तुझं काय प्रॉब्लेम आहे?
खाती का?
तू येतो नाळ जिरक बस ना सार्थक.
बघ ना कसं बनते.
चला आता मी आता बनवून घेते जेवण पटापट. काय कोण मारतं? वरती बघ, वरती बघ तू. कसं कसं हिंजाट द्यायची? कुणावर राग काढते तू? माझ्यावर? आत्तूवर राग काढायचा? मी तुझी आत्तू आहे ना? अरे काय चाललंय तुझं? पागल बिगल झालंस का काय?
माझी चपाती बनवते.
सर बाजूला. चला आता मी पटकन जेवण बनवून घेते. माझ्या गुंजन लागली भूक.
मी पण बनवतो चपाती.
बस, जर का भांडे खरकटे केले, तू जर राडा केला, ही बघा ह्याची बघा तो मस्ती चालू असते घरात. तुला काय सांगते मी, जर का तू भांडे खरकटे केले, राडा केला तर मी लय मारीन सार्थक.
ठीक आहे ते.
एक्सपायर.
जेवण बनवून झालंय आणि ह्याचं काय चालू आहे? माझा स्वयंपाक झालाय आणि तुझं काय चालू आहे सार्थक? होय?
घीची चपाती.
घीची चपाती. अगं माय, घीची चपाती. तर सार्थक करतोय घीची चपाती, म्हणजे तूप लावून चपाती करतोय. आणि आता माझा चपात्या वगैरे बनवून झाले तर आणि आता मी धुते धुणं. आणि हिनी ना एवढा मोठा गोळा पिठाचा खाल्लाय. हो का? हिनी जस काहीला जेवायला भेटलं नाही, कशी बघती मारका मशीन केस असं डोकं इसरलं का असं इस काटून ठेवती.
गिळलं पण तिने?
गिळीला खाऊन टाकलं तिने. धुणं टप भरलाय पाण्याने, बकेटभर धुणं आहे. धुणं धुवून घेते चांगलं. एकतर कपडे लवकर नाही धुतले की वाळत नाही तर झाला एकदा भोंगा चालू.
हे बघा. ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक रडायला लागली. ऑटोमॅटिक रडती का ती? ती लागली रडायला. तो काय मला काय बोलली? चुप. बर, ठीक आहे. हा? चला तर आता मी धुणं धुवून घेते. सूरजची टीचर आली आणि ती म्हणतो खिडकी बंद कर. म्हणजे आगाव प्राणी आहे सूरज. लाजतोय. का मग काय ते काय खिडकीत नात येणार आहेत का काय? त्याची टीचर आली तर तो लाजतोय.
अरे, टीचर बघती.
गुंजन, काय झालं तुला? काय बोलली तुम्हाला?
लाज वाटते लय मला.
हा, काय का म्हणून लाज वाटते?
टीचर बघायला लागले.
तुला का लाज वाटते?
आज मी टीचर शाळेत नव्हतो गेलो म्हणून.
मग टीचरला काय लाजायचंय? त्याच टीचर कोण शिकवतो आणि त्यांनाच लाजतो का?
बघ कशी कडक बनवली.
तो का माझ्या सार्थची चपाती, माझ्या सार्थकने बनवली चपाती. आणि अन्नाचा वास नसतो घ्यायचा. हे बघा, सार्थकने चपाती बनवली माझ्या छोटूशी.
माझ्या आईला माझ्या आईला चुप बोलती तू.
माझा हुशार आहे सार्थक. खा बाई. शांत बस, शांत बस, मारू नको. शांत बस, शांत बस, मारू नको. तर आता माझं धुणं वगैरे धुवून झालंय आणि पोरांचं काय चालू आहे? काय बनवलंय रे? हा, बघू.
मी नाही बनवलं, त्याने बनवलं.
हा.
हा, याने बनवलं, मी नाही बनवलं. ते घाण दिसते ना.
घाण दिसते. साखरेची चपाती बनवली पोराने आणि किती राडा करून ठेव. I I I यो.
बघ ना, मी बोलत होतो याला बनवतो, मी बनवतो, मी बनवतो.
काय आहे सूरज हे? एवढा राडा?
नुसतं तूप टाकते त्यात.
काय सूरज, अरे.
बनवलं नाही.
सगळा राडा करून ठेवला. सगळं साफ करून पाहिजे मला. मला अजिबात नाटकं नाही पाहिजे. आता धुणं वगैरे धुतलंय आणि एवढा राडा घालून ठेवलाय. याला पट्ट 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 का तुम्हाला पट्ट?
हा.
गरम आहे.
मला मला मला.
छान.
मला मला मला.
तुला खायचंय? चला, आता जेवण करतो आम्ही.
रोज वॉटर आणला होता.
लय कळत केली. तर आता आमचे जेवण वगैरे झाले तर सगळ्यांचे. सूरज बी जेवला आणि निघलाय तो क्लासला. पटकन बॅग घेऊन लवकर निघ, डोक्यात जाऊ नको माझ्या.
मला पण नाही जायचं.
मी जात नाही, मी हे होत नाही. नुसतं त्या पोरीला मारायला लागतंय. निघा पटकन, निघ पटकन.
मला नाही
जा जा, पप्पाला फोन लावी ना मी. निघ.
मला नाही जायचं.
तुला नाही जायचं का?
मला नाही जायचं.
तर आता गेला सूरज क्लासला आणि तुझा बी नंबर आहे क्लासला जायचा.
मला नाही जायचं.
चारचा क्लास आहे, चारचा क्लास आहे. नाही सॉरी, सूरजचा चारचा क्लास आहे आणि सार्थकचा तीनचा क्लास आहे. आता तो गेला क्लासला. मी बघते बिग बॉस. डोकं तर दुखतंय.
ती रात्रीचे 3 वाजता आहे का?
अरे अशीच मजा केली रे. सहाचा क्लास आहे माझ्या सार्थूचा. तर मी आता थोडा वेळ आराम करते.
आणि मी
आणि काय तू तू काय कसा जात नाही बघते ना मी.
ट्युशनला नाही जात. ए, माझी गाडी नाही.
आणि गुंजन बघा आमची, बघा आता लोळतच असते कुठं बी.
माझी गाडीला हात लावती.
हा. तर आता दुपारी जेवण वगैरे केले आणि झोपून घेतलं. ते लेट उठले, ते चहा वगैरे केले, पोरांना क्लासला वगैरे पाठवलं आणि 4 वाजता 6 वाजता क्लास जेवण वगैरे केलं, ते सॉरी चहा वगैरे केलं आणि नंतर काय ब्लॉग चालूच नाही केला, विसरूनच गेले. आणि आता आमचे जेवण वगैरे झालेले आहेत आणि पोरांना सकाळी लवकर उठवायचं शाळेत 6 वाजता, त्याच्यामुळे आता त्यांना लवकर झोपी लावते. ते अजिबात ऐकत नाही. तर लय रगीलपणा असतो त्यांचा लय. मी बघते स्वामींची मालिका, स्वामींची मालिका बघायला चालू आहे. आणि आता हातरून टाकून दिलंय मी त्यांना. आणि गुंजा आता काय पाय उपसून घेते का माझा? गुड नाईट बोला, धर गुड नाईट बोल.
Good night.
Good night आणि डायरेक्ट लाईक करा. गुड नाईट सर तू. Suraj, Suraj good night.
Bad night, very bad.
Bye.
Bye bye bye.
Cycle.
हा, लाईक करा. ती म्हणती लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकला बघत असाल तर फॉलो करा. तर भेटूया, तर ब्लॉग एंड करते मी. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.